तर नाशिकच्या कपालेश्वर मंदिरामध्ये भाविकांच्या रांगा लागल्यात. मंदिरापासून एक किलोमीटर पर्यंत भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली आहे. कपालेश्वर संस्थानतर्फे भाविकांचं पंधरा ते वीस मिनिटात दर्शन होईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. कपालेश्वर मंदिरातून आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
बम बम भोलेच्या गजरात आपण बघू शकतो गोदावरीच्या कटाशी असलेले हे कपालेश्वर मंदिर. बम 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 प्रचंड अशी भाविकांची रांग या ठिकाणी लागलेली आहे. साधारण एक किलोमीटर पर्यंत ही भाविकांची रांग आहे. रामकुंडाच्या पायथ्याशी असलेले हे भगवान कपालेश्वराचं मंदिर एकमेव मंदिर असं आहे की ज्या ठिकाणी नंदी बैल नाही आणि दरवेळेस या ठिकाणी श्रावणी सोमवार असो किंवा Mahashivratri असो भाविकांची मोठ्या प-, प्रमाणात या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. आपल्याबरोबर संस्थानचे अध्यक्ष अक्षयजी कलंत्री आहात. कशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे? भाविक प्रचंड यावेळेस झालेले आहेत, किती वेळात दर्शन होऊ शकते?
यावेळी न भूतो न भविष्यती अशी गर्दी आहे. अभूतपूर्व असा प्रतिसाद कपालेश्वर भाविकांनी दिलेला आहे. परंतु संस्थान पूर्णपणे सज्ज आहे की सर्व भाविकांचं सुलभ दर्शन करण्यासाठी. त्यासाठी गरुड झेप अकॅडमीचे तब्बल शंभर स्वयंसेवक, त्याचप्रमाणे आमचे एन बी सिक्युरिटीचे सोळा गार्ड आणि देवस्थान व्यवस्थापन समितीचे तब्बल शंभर जण, असा एकूण सर्व सुसज्ज ताफा आम्ही इथे ठेवलेला आहे की कोणत्याही भाविकाला कोणत्याही प्रकारची असुविधा होत होऊ नये.
प्रसादाच्या बाबतीत आपण काही सांगत होतो, काय ठेवलेलं आहे?
या ठिकाणी संस्थांतर्फे आम्ही एकावन्न हजार एकशे अकरा रुद्राक्ष आणि एकावन्न हजार राजगिऱ्याचे लाडू प्रसाद वाटप करण्याचे ठरले आहे आणि भाविकांना पाण्याची व्यवस्था संस्थांतर्फे करण्यात आली.
पाण्याची सुखसुविधा व्यवस्था संपूर्ण या ठिकाणी आलेल्या प्रत्येक भाविकाला प्रसाद देखील मिळणार आहे असं या ठिकाणी आज कपालेश्वर संस्थानच्या वतीने भाविकांकरता व्यवस्था करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन वैभव गुगेसह किशोर बेलसरे, N D T V Marathi, Nashik.